राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष निलेश थिटे आणि महिला अध्यक्ष प्राची थिटे यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले होते. प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात हे उपक्रम पार पडले. थिटे यांच्या माध्यमातून देखील दत्तवाडी, शिवाजीनगर परिसरातल्या गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी साहित्य घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून सत्कारणी लावावा यासाठीच हा उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती शहर उपाध्यक्ष निलेश थिटे आणि शहराध्यक्ष प्राची थिटे यांनी दिली.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रभाग क्रमांक 21मध्ये आपण विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं जे वाटप करत आहोत, तर त्यामागचा एकच उद्देश आहे का दादांनी ज्या पद्धतीने आता ज्या योजना ज्या पद्धतीने राबवत आहेत, त्याच पद्धतीने आपलाही एक असा छोटासा उपक्रम राहील का विद्यार्थ्यांना कुठल्याही शालेय वस्तू कमी पडता कामा नये. आणि आपण दत्तवाडी, शिवाजीनगर, भवानीनगर, गवळीवाडा, कनिष्क संकुल आपला जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये एक छोटंसं वह्यांचं वाटप करून दादांचा वाढदिवस छान पद्धतीने साजरा करत आहोत.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे आमचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज तुम्ही बघत असाल, आज गेले 2-3 दिवसापासून आम्ही प्रत्येक प्रभागात विविध उपक्रम कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली राबवत आहोत. आज कालच बघितलं आपण एक आयुष्यमान भारत कार्ड असू दे, आभा कार्ड असू दे किंवा मतदान नोंदणी असू दे किंवा मतदान कार्ड असू दे, तसेच आधार कार्डचं शिबिर असू दे, आमचे जे काही बाकीचे जे कार्यकर्ते आहेत, तसेच मुलींना म्हणजे विद्यार्थी वर्गाला 50 विद्यार्थी वर्गांना शैक्षणिकरित्या आपण जे दत्तक योजना आहे ती घेतलेली आहे. आज शिलाई मशीन वाटप असे बरेच विविध कार्यक्रम आपण वाढदिवसानिमित्त, एक वाढदिवसाचं एक निमित्त आहे, एक ॲक्च्युली कॅप्टन आशिष दामले यांचं एक श्रद्धास्थान आहे अजितदादा पवार एक, त्या निमित्ताने एक दरवर्षी आम्ही काही ना काही त्या मार्गाने उपक्रम करतो, एक लोकोपयोगी उपक्रम करतो जेणेकरून ते लोकांपर्यंत पोहोचावे. त्याच अनुषंगाने आम्ही ह्या वेळेला पण सुद्धा वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होईल.